मी महादेव विलास पासले
नमस्कार, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. आज मी इथं महादेव पासळे पासले यांच्या बागेत आहे.
पासले.
प्लॉट बघितला, क्लिनिंग घेतलेले आपले शेतकरी आहेत. प्लॉट बघितला, खूप सुंदर आणि समाधान वाटलं. जवळजवळ वीस एकर बाग आहे. काय सांगाल तुम्ही शेतकऱ्यांना? तुम्हीच सांगा.
सर, तुमचं काम आम्ही के हे केल्यापासून आम्ही अगोदर बाग काढायच्या ह्याच्यात होतो. बाग नवीन लावलेली असून पुढच्या वर्षी काढून टाकायच्या हिशोबात होतो आम्ही, कारण आमचं दोन कोटी रुपये गेले, एवढं नुकसान झालं की काय मिळायची तरी अपेक्षा लांबच, पण बागात काय मिळत मिळत नाही म्हणून आम्ही ठरवलं होतं बाग काढून टाकायची म्हणून.
बर बर
मग तुमचे ट्रैनिंग आम्हाला आमच्या भावाने सांगितलं दत्ता पासले म्हणून, ती म्हणले Vijay Kumbhar सरांचं चांगलं आहे म्हणले, त्यांचं आपण यावेळेस ट्रैनिंग घेऊन बघू काय.
हां
मग आम्ही तुमच्या ट्रेनिंगला आलो आणि तुमच्या ट्रेनिंगला आल्यानंतर तुमचं जे शेड्यूल आहे ते वापरलं आणि ते वापरल्यानंतर असा जबरदस्त रिझल्ट आला की एवढी महागडी औषधं वापरून आला नाही कधी. आणि आम्हाला ती म्हणजे महागडी औषधं वापरून रिझल्ट येण्यापेक्षा आम्हाला ती काय मारायचं समजतच नव्हतं आणि खालनं काय सोडायचं आहे आणि ती माती परीक्षण करा आणि पांदेड परीक्षण करा एवढं कधी डोक्यातच नव्हतं. हे केल्यापासून खर्च तर एवढा कमी झाला, नाहीतर अगोदर आमच्या जवळचे पैसे संपवून पाहुणा संपवले आम्ही सगळे.
<laughs> बर
काय आता आमच्या जवळचे बी शिल्लक राहायला लागले, म्हणजे जास्त जायचे बंद झाले, कारण तुमच्या औषधाला महाग नाहीतीच ते.
बरोबर आहे.
कुठं मोरचूद एम पंचेचाळीस हे असले औषधं ते
हम्म
मॅजिक स्प्रे, ट्रायको सोडो
मॅजिक स्प्रे आणि
हां किती स्प्रे दिले?
आणि मास्टर स्प्रे.
ट्रायकोसोडोन एम पंचेचाळीसचा रिझल्ट जबरदस्त.
मॅजिक स्प्रे किती दिले?
याला झाले असतील सात आठ मॅजिक स्प्रे झाले असतील या प्लॉटला.
आता कुठं वाटतंय का त्याला मग कमीच
म्हणजे दिलेल्या ह्याच्यातले सुद्धा कमी स्प्रे झाले.
हा, कमी केले.
केले ते.
फुल फ्लॉवरिंग मध्ये पाऊस होता म्हणला तुम्ही आता.
फुल फ्लॉवरिंग मध्ये फुल फ्लॉवरिंग मध्ये पाऊस होता, आमच्या बरोबरचे प्लॉट गेले,
हां बर
दररोज सकाळी ट्रायको आणि सोडो.
घड जिरले, ते कुजून गेलं, गळून गेलं.
बर
गेल्या वर्षी माझा प्लॉट होता ना वरचा, आम्ही गळायला थांबायसाठी एवढी औषधं मारली पण गळ्यात थांबल्याने सुद्धा अंडच राहिलं होतं.
बर बर
ह्या वर्षी असला पाऊस असून काय गळलं नाही.
काय सांगाल शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना काय सांगणार, फक्त एकच सांगणार की बाबा तुम्ही पण जरा ट्रैनिंग घ्या आणि शिकून शेती करा आणि माती परीक्षण पांदीट करून वापर करा, काय असेल ते वापरा, उगा आणून टाकू नका किती पण, काहीच उपयोग नाही त्याचा.
शिकून शेती करा. बघा ते मित्रांनो, आपली ही जी चळवळ आहे, औषध कोण कुठं घेतलंय, कुठल्या कंपनीचे घेतलंय, हा सब्जेक्ट बाजूला आहे, त्याचा काही संबंध नाही आहे यात. कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करणं ही काळाची गरज आहे मित्रांनो, तरच आपण टिकू, अन्यथा नाही आहे. आता सांगितलं सरांनी आपल्याला की दोन कोटी रुपये लॉसमध्ये होते. वीस वीस बावीस एकर बाग डेव्हलप करायची आणि त्यात पुन्हा जर हाताला सलग तीन वर्षे काहीच नाही लागलं तर काय अवस्था होती, ही खूप वाईट आहे. लोक बागा काढायच्या मनस्थितीतले लोक आता ट्रैनिंग घेऊन कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करून मॅजिक स्प्रे असेल, मास्टर स्प्रे असेल, ट्रायकोसोडो असेल, माती पाणी पांदेड परीक्षणातून असेल, प्रचंड पैसा बागायतदारांचा वाचायला लागलाय. अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही काय सांगाल? तुम्ही भाऊ भाऊ जाय तिघजण.
ट्रायकोसोडो अँट्राकॉल धुक्याच्या जे धुकं पडतंय आणि पाऊस पडतंय बारीक आणि वातावरण खराब असते त्यावेळेस ट्रायकोसोडो एम पंचेचाळीस, ट्रायकोसोडो अँट्राकॉल हे जबरदस्त काम करते. आणि मॅजिक स्प्रे, त्यानंतर मॅजिक स्प्रे ही तुमचा खास आहे.
छान.
सर, तुमचा भुरीसाठीचा स्प्रे पण
हं.
Master spray
master spray. माझ्या एका साईडला मास्टर स्प्रे म्हणजे आम्ही म- औषध गेलं नाही म्हणून भुरी आली होती.
हं.
मास्टर स्प्रे एकदाच मारलाय, भुरी गायब झाली.
संपली गायब गायब झाली.
आम्ही बघितलं ट्राय करून, परत मारायचं नाही म्हणलं, बघून ना मारता काय होतं.
<laughs> छान
खरंच गेली.
छान.
म्हणजे तुम्ही आला म्हणून आम्ही कौतुक करत नाही.
नाही, कौतुकाचा काय हेतू.
काय?
छान, धन्यवाद.